नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र हो, अतिवृष्टी नुकसान अनुदान मदत, पीक विमा, रब्बी अनुदान या सर्व गोष्टीच्या मधामध्ये अजून एक म्हणजे दिलासादायक, आनंदाची, महत्वाची माहिती, महत्वाची बातमी, एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर ती म्हणजे खूप दिवसापासून शेतकऱ्यांची प्रतीक्षेमध्ये असलेली मागणी, जी यांची खूप आतुरतेने वाट पाहत होते, ती योजना म्हणजे पोकरा योजना, नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प योजना म्हणजे पोकरा 2.0, ज्यामध्ये जवळपास आपल्या महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यातील ७,५०० गावांचा समावेश आहे मित्रांनो. खूप सारे शेतकरी पोकरा योजनेमध्ये अर्ज करण्याकरिता त्याची वाट पाहत होते आणि पोकरा योजनेद्वारे आपल्याला लाभ मिळावा याकरिता महाडीबीटीच्या पोर्टलवर सुद्धा अर्ज करण्याकरिता थांबत होते आणि त्यांना तसे सल्ले सुद्धा बऱ्याचशा जणांनी दिलेले होते. तर त्यामुळे हे ज्या सर्व शेतकऱ्यांना जे पोकराची वाट पाहत होते, नानाजी कृषी संजीवनी योजनेची वाट पाहत होते, या योजनेची सुरुवात आता झालेली आहे. आज 28 तारखेला हे जे पोर्टल आहे, हे पोर्टल सुद्धा सुरू झालेलं आहे. त्याच्यावर अर्ज आहे, त्याच्यावर सर्व माहिती आहे, त्याच्या सर्व लिंक वगैरे आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, पोकरा योजनेचे योजना चालू झाली, पोर्टल चालू झाले, या संदर्भातली ही होती एक महत्वाची अपडेट मित्रांनो. आता यानंतर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये काही व्हिडिओ देत आहे, काही लिंक देत आहे, त्यामध्ये जा, ते व्हिडिओ पहा. त्यानुसार फार्मर आयडी नुसार, आधारनुसार तुम्हाला जे जे आवश्यक आहे, ते जे जे घटक लागतात त्या घटकानुसार अर्ज करा मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती पोकरा योजनेसंदर्भातली खूप महत्वाची अपडेट. धन्यवाद मित्रांनो.